मी मुस्ताक मोहम्मद निजाम जमादार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लक्ष्मीनगर. आज आपल्या शाळेमध्ये बाल आनंद बाजार आयोजित केलेला आहे. या उपक्रमातून आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी जवळजवळ एकशे चौऱ्याऐंशी पट असून शंभर टक्के विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या भाजीपाला, फळे, खाण्याचे स्टॉल्स लावलेले आहेत. या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाची ओळख व्हावी, नफा तोटा, खरेदी विक्री आणि आपल्या पालकांच्या ज्या अडचणी आहेत, आपले पालक आपल्या विद्यार्थ्यासाठी किती कष्ट करतात आणि त्या कष्टामधून त्यांची कसे पालनपोषण करतात आणि विद्यार्थ्यांच्या सर्व गरजा भागवतात, हे त्यांना प्रत्यक्षात अनुभव मिळावा यासाठी आज आपण शाळेमध्ये बाल आनंद बाजार आयोजित केलेला आहे. या माध्यमातून सर्व पालक उपस्थित राहिलेले आहेत, विद्यार्थी उपस्थित राहिले आणि हे छोटंसं गाव असून सुद्धा सर्व पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा भरभरून सहभाग आहे. यासाठी हा आपण कार्यक्रम आणि उपक्रम आयोजित केलेला आहे.
प्रत्येक वर्षी बाजार भरवणार का?
प्रत्येक वर्ष हा आपण बाजार आपण आयोजित करतोय. भोगीच्या अगोदर आदल्या दिवशी आपण आयोजित करतोय. त्या निमित्तानं भोगीसाठी जे सर्व लागणारं साहित्य आहे त्या पालकांना इथंच कुठं महूदला किंवा सांगोला या ठिकाणी न जाता या ठिकाणी सर्व उपलब्ध होत आहे आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आनंदातून शिक्षण मिळत आहे.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिक्षकांनी लहान मुलांचा बाजार भरवलाय, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
पहिल्या विशेषतः पहिल्यांदा धन्यवाद देतो, त्यांनी लहान मुलांना व्यवहार ज्ञान हो यासाठी मराठी शाळेच्या ह्याच्या पटांगणात बाजार भरवलेला आहे. त्यामध्ये लक्ष्मीनगर, बाडमळा, नरे नरेमळा या शाळेचे विद्यार्थी आलेले आहेत आणि हा बाजारात खूप खरेदी विक्री पण होते. लहान मुलं पण खरेदी करतायत, पालकवर्ग पण खरेदी करतायत आणि विशेषतः इथं हायस्कूलचे पण मुले, विशेषतः हायस्कूलच्या स्टाफला पण धन्यवाद देतो की त्यांनी त्यांच्या मुलांना सुट्टी दिली होती खरेदी विक्री करण्यासाठी. विशेषतः खाऊचे स्टॉप आहेत, त्या खाऊच्या स्टॉपमधनं पण स्टॉलमधनं पण विविध विक्री खरेदी होते. वडापाव, समोसा असेल, इडली सांबार असेल, इतर विविध खा खाऊ स्टॉप आहेत, स्टॉल आहेत, त्यातून खरेदी विक्री होते. हेच सांगायचं मला.
तुम्ही मुलं जे विकायला बसलेत का नाही माळवं वगैरे, तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली का?
हां,
कसं बोलतात ते?
ते सांगतात, त्यांना सा ठरवून दिलेलं पेंडी कितीला सांगतात, पाच दहा रुपयाला आहे, एक पेंडी गेल्यावर किती रुपये घ्यायचं, दोन पेंड्या गेल्यावर किती घ्यायचं हे सांगतात. बाकीचे पैसे पण देतात. बऱ्याच जणांची चांगली विक्री होते. आता विशेष इथं माळवे स्टॉ स्टॉल भरपूर आले इथे, त्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांची म्हणावशी विक्री होताना दिसत नाही. तरी पालकांनी मुद्दामहून आपल्या ओळखीच्या लोकांचे किंवा मुलांच्या खरेदी करावी आणि त्यांना यातून उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा अशी मी विनंती करतो.